नाही नाही, मला म्हटलं ताज्या गाडी यायची म्हणलं.
हलत नाही. मग ती पान सुद्धा त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही त्याच्या. मग ह्याचा जरा विचार करायचा. तुम्ही काय बी करून बिघडलं चांगलं होईल का?
मला जायचं रात्री जाऊन माझ्या पदरे पैसे केलंय समजा ऍडजस्ट केलं समजा ओके, काय अडचण नाही.
हा, म्हणून काय बी करायचं जाऊ नका, हिताचं करा, जगाचं हित होईल असं काहीतरी बघा.
मग तेवढं घेऊन आलो.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारासाठी. म्हणून जगाच्या कल्याणासाठी काहीतरी करायला का. जगाची नरडी दाबून जर आम्ही जर श्वास साधत असेल, गेला गेला जन्म वाया,
सुवास नाही ते.
गेला गेला जन्म वाया,
गेला गेला जन्म वाया,
गेला गेला जन्म वाया.
सावधानी पंढरी राया, सावधानी पंढरी राया.
सावधानी पंढरी राया, सावधानी पंढरी राया.
पुढं बसा, पुढं इकडे मागं या, इकडे पुढं जागा आहे.
मॅडमला फोन करू लागलो.
बघा, जन्म वाया जाऊ देऊ नका, त्याचं सार्थक करून घ्या.
अजून एक आहे नारळ, अजून एक आहे, तेवढं
मनुष्याच्या जन्माला आलोय आपण, मग काय केलं पाहिजे आपण ह्याचा विचार करा.
ए बस एवढा गोड
नाहीतर किती यावा जन्मा आणि किती व्हावी फजिता.
वाळलं का वाटलं नाही व्हायला.
फजिता बंद होती गाव आपली. हा, मग ही फजिता पण करून घ्यायसाठी आजचा अभंग आहे. सद्गुरू वाचून सापडे ना सोय आणि धरावे ते पाया व्याधी, आपणा सारखे करती तात्काळ, नाही काळ वेळ जाय लागे, लोह परिसाची नसा ये उपमान सद्गुरु महिमा आगाधाचे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खरे देवा. म्हणून गुरुशिवाय मार्ग घावत नाही. म्हणून गुरु करायचं आहे आणि गुरु सुद्धा ओळखून करा. मग मी सांगितलं अनेक कामाचा अनेक गुरु आहेत, मग ज्याचा नाम घेशी त्याचा तो होशी. म्हणून गुरुनं सांगितली पत मात्र अशी.
फोन कोणा म्हणजे रे?
तो सुंदर बणगा, तो
आबा हा ना इकडे.
आम्हा नाही कळले वर्मा, आम्हा नाही कळले वर्मा, कुठे गेले ज्ञानेश्वर मा, कुठे गेले ज्ञानेश्वर मा, कुठे गेले ज्ञानेश्वर मा.
म्हणून गुरु करा. निस्ता बोलून गुरु करून चालतंय का हो? हा? आम्ही नाम कवडे बाबाचा घेतला पण किती जणांना जपला हो? हा, ती कवडे बाबा संकटच गेला नाम हो. तुम्हाला दिलेलं बिघडलं गणित कवडे बाबाचं. तुम्हाला दिला नसता तर लय चांगलं झालं असतं, कारण तुम्ही जीवन तर त्याचा काय उपयोग केला ना. हा, खायाशिवाय झोपाशिवाय जर आम्हालाच काम होईना तर त्या कवडे बाबांना तुमचं काय करावं? हा, अरे थोडं तरी थोडं तरी तुम्हाला ओढ लागू द्या. हा, मग तुका म्हणे असावे जातीचे येड्या गाबाळ्याचे काम नव्हे. मग त्या जातीचं राहावा, जीवनाचं हित करून घ्या. बोलून परमार्थ घडत नाही. असं बोलणार बरंच गडे तर करणार तर काहीच नाही, पण बोलण्याशिवाय तर सोडत नाही. असंच गाड्याला एका त्याग आला. घरी त्याग वैराग्य निर्माण झालं. लगीन झालेलं होतं घराला, बायकोला वैतागला घरी आणि घर सोडलं. आता म्हणला आपल्याला परपंच होत नाही. आता म्हणला आपण समुद्रात जायचं आणि आपला देह त्याग करून टाकायचा म्हणला. आता वैतागला गडे, पिशवी घेतली गडे गेला मुंबईला. आता मुंबईला गेला आणि समुद्राच्या कडे गेला. म्हणला आता जीवन संपवायचं आहे म्हणला, आता ठेवून काय कर ठेवायचं नाही. बायको नको, पोरं नको म्हणला, परपंच नको म्हणला, याचा त्याग करायचा. समुद्राच्या कडेला गेला, मग उडी हाणायचा. त्या टायमाला समुद्र पावन झाला आणि समुद्र पावन झाला, हाक मारल्या येड्या. अरे म्हणजे इथे चांगलं आहे का म्हणजे आत्महत्या करणं? म्हणजे तुला लागा किती अनमोल किमतीचा नरदेह दिला आणि तू म्हणजे त्याची आत्महत्या करायला लागला येड्या. काय तुला एवढी अडचण आहे ती मला सांग. भगवंता, अरे म्हणला मला काय अडचण नाही, मला काय सुद्धा नको, पण मला देह त्याग करायचा आहे म्हणला. अरे म्हणला तुझी अडचण तर सांग. म्हणला मला परपंच होत नाही. का होत नाही तर म्हणला काम धंदा नाही म्हणला, लेकरं बाळायची म्हणला, एवढ्याच कुटुंब कसं मी भागवू आणि मला काही भागवत नाही. भगवंत म्हणला असं कर म्हणले. भगवंतानं समुद्रात हात घातला आणि एक शंख उचलला. शंख काढला आणि त्याच्या हातात दिला.
अरे म्हणला असं कर, हे शंख घेऊन जा, हे जी पूजा कर आणि ह्याला पैसे माग म्हणला, ही शंख तुला पैसे देणार आहे. आता ह्याचा आनंद गगनात मावेना. आता शंख पैसे देतोय म्हणल्यावर ह्याला आनंद झाला आणि आत्महत्या करायची सोडली गडी शंख घेऊन उभा राहिला भगवंताच्या पुढे हात जोडून म्हणला, भगवंता ही उपकार माझे जान तुझं फिटणार नाही. अरे म्हणला उपकाराचं जाऊ दे, पण तुझं जीवन गेलं असतं, संपलं असतं म्हणला. आता मी सांगतो तेवढं कर म्हणला, ही शंख घे, घरी जा, शंखाची पूजा कर, 100 रुपये शंखाला माग म्हणला, ती शंख तुला देईल. त्याला आनंद झाला. आता हे गडी पळतच सुटला. आता मुंबई जवळ आहे गाव, निम्या अर्ध्या रस्त्यात आला का अंधारच पडला. अंधार पडला का एक म्हातारी तिथे वस्ती जवळच होती, आमच्या लेंगरे म्हातारीसारखी म्हातारी होती. आता तिचं घर जवळ आलं. आता म्हणलं लागा अंधार पडलाय, आपल्याला जाणं काय होत नाही. आता म्हातारीच्या घरी मुक्काम टोकून सकाळ पारे जाओ असा विचार केला आणि त्या म्हातारीच्या दारात येऊ गेला. आणि म्हातारीच्या दारात गेला, म्हातारीनं पाहिला आणि म्हातारी पळत बाहेर आली. म्हणजे अरे बाळा कुठून आला, काय भानगड आहे? अगं म्हणला म्हातारे मी मुंबईला आलोय म्हणला, आणि मला जायचं आहे म्हणला अहमदाबादला, पण मला अंधार झालाय म्हणला, आजच्या दिवस मुक्कामाला जागा दे. आता म्हातारी सात्विक होती. म्हातारी म्हणजे अरे बाळा माझ्या लेकरासारखा तो, म्हणजे आजच्या रात राहा, मी जेवण करते, जेवण कर, झोप, पण सकाळ निघून जा. आता ह्याला कुठं दम आहे? हे थांबला का म्हातारीला हाक मारायला, म्हातारे पाट आण म्हणला, हळद कुंकू आण, उदबत्ती आण. म्हातारीला वाटलं काय भानगड आहे कोणीच ठाऊक. म्हातारी पळत गेली, पाट आणला, उदबत्ती, पाणी आणलं, सगळं पूजा शंकाची केली. आता म्हातारी बघत होती ही काय करतोय, आणि शंकाची पूजा केली, शंकाला हाक मारली, अरे शंका मला 100 रुपये दे. आता फार दिसणार त्या शंकानं 100 रुपये काढलं हे जे हातात दिलं. आता ही म्हातारी बघत होती. आता म्हातारीला वाटलं बरोबर बरोबर ही निव्वळ मोठी जादू आहे म्हणजे ह्याच्याकड. हा आता शंकानं 100 रुपये, त्या 100 रुपयाची किंमत आज 10,000 रुपये. तवाच 100 आणि आजचं 10,000.
धन्य देवा तुझी.